कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील काही गावांमध्ये मार्च महिन्याचा येणारा गहू पुरवठा झालेला नाही. शिवाय रेशन दुकानदारांनाही गहू न मिळाल्यानं रेशन ग्राहकांना मात्र गहू दिल्याचा अंगठा घेऊन भासवलाय. शाश्वत धेंडे या सामाजिक कार्यकर्त्याने हा घोळ उघडकीस आणलाय. चौकशी केली असता संकेतस्थळावर गहू देण्यात आल्याचे स्पष्टपणे दिसले, तरी प्रत्यक्षात मात्र नागरिकांना गहू मिळाला नसल्याची तक्रार त्यांनी तहसीलदार कार्यालयाकडे केली आहे. महाड तालुक्यातील अनेक गावांमध्ये अशीच स्थिती झाली असल्याचं दिसून येत आहे. गहू का देण्यात आले नाहीत याबाबत चौकशी करून कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे.
दुकानदारांनी तो गहू प्रत्येक ग्राहकाला सुद्धा दिलेला आहे. प्रत्यक्षात गहू हा आलेलाच नाहीये आणि खतवलेला आहे आणि ग्राहकाला दिलेला पण आहे. अशी दिशाभूल ग्राहकाची हे प्रशासन करत आहे. तर यांच्यावरती कठोर कारवाई हे होणं गरजेचंच आहे. याला सगळे तहसीलदार पासून याच्यामध्ये ओवले गेलेले आहेत, पूर्ण प्रशासक याच्यात ओवले गेलेला आहे आणि असाच वारंवार वारंवार हे असे प्रकार घडतच आहेत. आणि ऑनलाईन पुरावा आमच्याकडे आहे, म्हणजे तुम गहू आलेला आमच्याकडे ऑनलाईन पुरावा आहे आणि तो आम्ही प्रत्यक्षात तहसीलदारांना दाखवला सुद्धा. हा जो भ्रष्टाचार हे करायला भाग पडतात दुकानदारांची इच्छा नसताना सुद्धा. आता तांदूळ दिले तर तांदळाचा थंब घेतात आणि त्याच्यावर गहू पण दाखवतात. म्हणजे हे तुम्ही केलं करायला भागच पडताय. तुम्ही रेशनिंगच्या दुकानदारात तुम्ही हा गहू दिलाच नाही तरी पण त्याला तुम्ही खतवायला सांगताय, म्हणजे ही तुमची चुकी आहे आणि त्याला जबाबदार तुम्हीच आहात. दाखवत राहायचा, किती वेळ दाखवत राहायचा. तर माझं एकच म्हणणं आहे की या पुरवठा विभागात जे अधिकारी आहेत त्यांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करून सस्पेंड त्यांना केलं करणं गरजेचं आहे. नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत हे प्रशासनाला पण आम्ही ठणकावून सांगत आहे. जर याच्यात काही कुठली गोष्ट घडली नाही त्याला जबाबदार प्रशासनच असेल.
महाड तालुक्यात पुरवठा विभागाकडून रेशनधारकांना गहू न देताच ग्राहकांकडून गहू दिल्याबाबत अंगठा घेऊन ऑनलाईन नोंद केल्याचा प्रकार उघड झाला. याबाबत जागरूक नागरिकांकडून या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. पुरवठा विभागाने हमाल संपामुळे गहू वितरित करता आला नाही असे कारण देऊन दोन्ही महिन्यांचा गहू एकाच वेळेस दिला जाईल असं स्पष्टीकरण दिलंय.
मार्च महिन्यामध्ये काही दुकानं आपली रूट ऑप्टिमायझेशनमुळं गोरेगाव आणि मानगावच्या गोडाऊनला जोडली होती. तिकडून आपल्याला धान्य पुरवठा झालेला नाही आहे. त्यामुळं कार्डधारकांची गैरसोय होऊ नये म्हणून तांदळाचा पुरवठा करण्यात आलेला आणि सतरा मार्चला हमालांचा जो संप झाला त्यामुळं दुकानदारांपर्यंत धान्य पोचलेलं नाही आहे आणि तांदळाची पावती काढताना गव्हाची पण पावती निघालेली आणि जेव्हा हमालांचा संप मिटेल तेव्हा एप्रिल महिन्याच्या धान्याचे राहिलेले त्यांचे गहू आणि हे चालू महिन्याचे धान्य एकदम पुरवठा केला जाईल.
एकीकडे रेशन कार्ड धारकांना वेळेत रेशन मिळत नसल्याचे चित्र महाड तालुक्यामध्ये सगळीकडे दिसत असताना अधिकारी वर्ग जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याचं रेशन कार्ड धारक स्थानिक ग्रामस्थांमधून बोलले जात आहे. आता अंगठा घेतलेल्या रेशन कार्ड धारकांना रेशन मिळणार कधी हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड.